नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय मराठी यातील व्याकरणाचा भाग म्हणजे नाम व त्याचे प्रकार याविषयी समज मिळवणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण गेल्या भागात नाम म्हणजे काय याविषयी समज मिळवली होती. तरी पुन्हा आपण नाम म्हणजे काय त्याची थोडक्यात समज मिळवू. प्रत्यक्ष दिसणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या कोणत्याही वस्तू, पदार्थाला, पशुपक्षीला, जीवजंतूला, स्थान किंवा भावला देण्यात आलेल्या नामास नाम असे म्हणतो. उदाहरणार्थ झाड, फळ, अलका, भारत वगैरे हे सर्व नामे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, नामाचे तीन प्रकार पडतात. एक सामान्य नाम, दोन विशेष नाम आणि तीन भाववाचक नाम. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण खालील यादी पूर्ण करू. त्यात व्यक्तींची नावे, शहरांची नावे, नद्यांची नावे, प्राण्यांची नावे व पर्वतांची नावे. तुम्हाला आवडणारी नावे पटकन लिहा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुमची नावे लिहून झालीच असेल. चला, दीपक, राधा, मेघना, जगन ही व्यक्तींची नावं आहेत. शहरांची नावे सुरत, नवसारी, राजकोट, भावनगर ही आपली शहरांची देण्यात आलेली नावं आहेत. नद्यांची नावे गंगा, यमुना, सरस्वती, नर्मदा. प्राण्यांची नावे अस्वल, ससा, घोडा, माकड. तसेच पर्वतांची नावे हिमालय, शत्रुंजय, गिरनार, पावागड ही पर्वतांची देण्यात आलेली नावं आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण उदाहरणाद्वारे समज मिळवली. या दोन्ही उदाहरणात काय फरक आहे ते आपण समज मिळवणार आहोत. उदाहरणात देण्यात आलेली व्यक्ती, शहर, नदी, प्राणी, पर्वत हे शब्द सामान्य नामे आहेत. या शब्दांवरून ठराविक वस्तू किंवा व्यक्तीचा बोध होत नाही, तर त्या प्रकारातील किंवा जातीतील सर्व वस्तूंचा, व्यक्तींचा बोध होतो. त्यात समान गुणधर्म व सारखेपणा जाणवतो, म्हणून यांना सामान्य नावाने ओळखली जातात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला समज मिळाली की एकाच जातीच्या सर्व वस्तूंना त्यांच्या सारखेपणामुळे किंवा समान गुणधर्मामुळे जे नाव दिले जाते त्याला सामान्य नाम असे म्हणतात. उदाहरणं आपण पाहिली: झाड, फळ, मुलगा, घर, शाळा, पुरुष, विद्यार्थी वगैरे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या नामाने जातींचा बोध होत नसून त्या जातीतील एका विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होतो त्याला विशेष नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ अलका, भारत, हिमालय, कावेरी. विद्यार्थी मित्रांनो, आपण नामातील सामान्य नाम आणि विशेष नाम या दोघांतील फरक समजला. पुन्हा एकदा आपण उदाहरणासहित समज मिळवू. सामान्य नाम म्हणजे शहर. शहर तर भरपूर सारे आहेत, परंतु नक्की कुठले शहर? तर ते आहे सुरत. म्हणजे शहरांना एक नेमकं नाव देण्यात आलेलं आहे, ते आहे सुरत. तसेच सर्व मुलांमध्ये असलेला एकमेव मुलगा म्हणजे अजय. तर अजय त्या मुलाला देण्यात आलेले विशेष नाव आहे. त्या विशेष नावामुळे पूर्ण समूहातील तो एक मुलगा म्हणून ओळखला जातो. पुढील आहे नद्या. नद्या तर भरपूर आहेत, परंतु कुठली नदी असावी? तर ती गंगा का यमुना? तर गंगा, यमुना ही नद्यांची विशेष नामे आहेत. पुरुष. पुरुषमध्ये अमोल नावाचा व्यक्ती म्हणजे अमोल हे काय झाले? तर विशेष नाम झाले. मला आशा आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला नामातील दोन प्रकार समजले असतील, सामान्य नाम आणि विशेष नाम. आपण पुढील व्हिडिओमध्ये भाववाचक नामाची समज मिळवू. तोपर्यंत तुम्ही सराव करा.